हॅलो फ्रेंड्स, आज आपण इथे पाहतोय राजगिरा वडी कशी तयार करायची, तीही घरच्या घरी. यासाठी इथे मी ह्या लाह्या राजगिऱ्याच्या फोडून घेतलेल्या आहेत. त्या मी सांगते कशा मी लाह्या तयार केलेल्या आहेत. तर इथे अगोदर मी 2 वाट्या, जे तुमच्याकडं प्रमाण असेल ते घ्या. तर इथे 2 वाट्या मी इथे राजगिऱ्याच्या लाह्या घेतलेल्या आहेत. तर या अशा पद्धतीने आपल्या 2 वाट्या भरलेल्या आहेत, या मी घेतलेल्या आहेत. तर इथे 2:1.5 असं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. 1.5 वाटी गूळ इथे आपण घेणार आहोत. तर या ज्या राजगिऱ्याच्या लाह्या आहेत त्या आपल्याला फोडण्यासाठी काय करायचं आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते. इथे अगोदर आपण काय करू, नॉनस्टिकची कढई असेल तर ती घ्या, शक्यतो चिकी करताना वड्या पाडण्यासाठी कोणत्याही. इथे नॉनस्टिकची कढई घ्यायची आहे, त्यात थोडंसं तूप टाकायचं आहे खाली आणि इथे मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ वितळण्यासाठी थोडंसं पाणी मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. नाही केलं तरी चालतं, पण इथे माझे जे गूळ आहे तो जास्त बारीक शिरलेला नाही, सो इथे पाणी घेत आहे. तर असं पाणी आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये आणि हा गूळ वितळून घ्यायचा आहे. तर हा गूळ वितळतो तोपर्यंत आपण काय करायचं आहे, एक ज्या भांड्यामध्ये आपल्याला राजगिऱ्याच्या वड्या पाडायच्या आहेत ते भांडं सेट करायचं आहे. म्हणजे काय करायचं, कोणतंही तुम्ही भांडे घ्या चालतं, स्टीलचं असो वा तुमच्याकडे ट्रे असेल स्क्वेअर तर चांगलंच आहे. तर इथे माझ्याकडं स्क्वेअर शेपचा ट्रे आहे, त्याला मी बटर पेपर आणि तूप लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तूप लावून तुम्ही ते भांडं सेट करू शकता आणि हे अगोदरच करून ठेवायचे म्हणजे आपला वेळ जात नाही. तर इथे बघा, मी अशा पद्धतीने एक ट्रे घेतलेला आहे, त्याला बटर पेपर लावून थोडंसं तूप लावलेलं आहे. आता हा गूळ वितळतोय तोपर्यंत राजगिऱ्याच्या लाह्या कशा फोडायच्या हे मी तुम्हाला सांगते. तर काय करायचं, शक्यतो आपल्या असं हँडलवाली कढई असेल तर खूप चांगल्या हँडलवाली कढई, तीही नॉनस्टिकची घ्यायची आहे. त्याला काचेचं झाकण असेल तर खूपच उत्तम आहे, आपल्याला हेल्प होते. तर काय करायचं, कढई जी आहे ती हाय हीटवरती गरम करायची, अगोदर गरम करायची आहे, प्रीहीट करायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं, आपले जे आपल्याला राजगिरा आहे तो राजगिरा थोडा थोडा करून टाकायचा आहे. अगदी आपल्या मुठीच्या एवढा घ्यायचा आहे आणि तेवढाच टाकायचा आहे. एक एक बॅच आपल्याला अशी लाह्यांची करून घ्यायची आहे तयार. तर काय करायचं, ही जेव्हा कढई गरम होते आपली तेव्हा त्याच्यामध्ये हा राजगिरा पसरवून टाकायचा आहे. तो असं लाह्या फुटायला लागले की थोडीशी कढई आपली त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे कढईचे हँडल्स पकडून थोडंसं त्याला साईड बाय साईड असं फिरवायचं. तर ही जी प्रोसेस आहे तर मी कधीतरी लाह्या ज्यावेळेस तयार करेल त्यावेळेस व्हिडिओ शूट करून नक्की तुमच्यापर्यंत आणेल. पण तुम्ही जर ट्राय करायचं असेल तर अशा पद्धतीनं ट्राय करू शकता. काय होतं, जेव्हा आपण लाह्या करत असतो तेव्हा त्या खूप उडतात, म्हणून आपल्याला वरून झाकण ठेवायची गरज लागते आणि काचेचं जर झाकण असेल तर आपल्याला लाह्या फुटलेल्या दिसतात. सो शक्यतो अशी कढई तुम्ही प्रेफर करा की ज्याच्यामध्ये काचेच्या झाकणातून आपल्याला ट्रान्सपरंट असं त्याच्या आतलं दिसेल. नसेल तर तुम्ही थोडं असं त्याच्यावरती झाकण ठेवून शेक करून काढून पाहू शकता किंवा मग काय करू शकता, एक सुती कापड घेऊन त्यांना अशा लाह्या दाबून घेऊ शकता, ज्याने ते जास्त उडणार नाहीत. तुम्हाला जे कन्व्हिनियंट वाटेल ते तुम्ही करू शकता. आणि आपल्या लाह्या जास्त जाळायच्या नाही आहेत, आपल्याला अशा फुलल्या की काढून घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्ही गाळून घेऊ शकता चाळणीनं, आपली जी पुरण गाळायची चाळणी असते त्यांना गाळून घेऊ शकता. नाही गाळल्यात तरी काही एवढा फरक पडत नाही, कारण एखाद दुसरीच जे राजगिरा आहे तो फुटत नाही, नाही तर शक्यतो सगळ्या लाह्या आपल्या व्यवस्थित तयार होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. एकदा ट्राय केले की तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला कशा लाह्या फुटतात त्या. तर इथे आपला पाक हा याला फेस यायला चालू झालेला आहे, शिजत आहे तो. तर काय करायचं, आता आपण एक प्लेट घेऊन चेक करूया. तर हा पाक कसा तयार करायचा हे मी शिकवलेलं आहे, पण राजगिऱ्याच्या वडीसाठी जो आपण पाक तयार करतो तो आपल्याला चिक्कीसाठी जो आपण तिळाची किंवा शेंगदाण्याची चिक्की तयार करतो त्याच्यासाठी जितका कडक पाक लागतो तितका कडक करायचा नाही आहे. कारण काय होतं, राजगिऱ्याची वडी जी आहे ती मग तुटता तुटत नाही आणि ती व्यवस्थित खायला लागत नाही. सो जास्त कडक असा आपल्याला चिक्कीसारखा पाक नाही करायचा, थोडासा नरम ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या ज्या राजगिऱ्याच्या वड्या आहेत त्या थोड्याशा कुरकुरीत लागतील पण कडक होणार नाहीत. सो इथे राजगिरा वडी तयार करताना ही काळजी घ्यायची आहे आपल्याला की आपला जो पाक आहे तो जास्त असा कडक आपल्याला चिक्कीसारखा नाही करायचा आहे. सो इथे आपण काय करायचं, एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यात थोडे थोडे थेंब टाकून पाहायचे. थोडीशी कटकन वाजली की गॅस लगेच आपण बंद करायचा आणि आपले मग ज्या लाह्या आहेत ते घालून त्याला मिक्स करून लगेच ट्रेमध्ये ट्रान्सफर करायचं. तर आता इथे बघा, आपण पाहूया, चेक करूया. हे मी असं टाकते तर याला तार पकडत नाही, त्याची अशी तार पकडली पाहिजे. सो इथे तर अजून झालेला नाही आहे तयार. आपण पाहूया किती वेळ लागतो. शक्यतो 10-15 मिनटात हा पाक रेडी होतो, प्रमाणावरती अवलंबून आहे.
गॅस हा आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, जास्त हाय करायचा नाही, कारण त्यानं काय होतं, वास लागतो करपट असा. सो इथे थोडासा कमीच गॅस ठेवायचा आहे आणि त्यातले त्यात छोट्या गॅसवर ठेवा. काय होतं, जास्त मोठा बर्नर असला की त्याच्यात कितीही तुम्ही छोटा गॅस केला तरी त्याचं जी हीट आहे ती जास्तच असते. असं आपल्याला शेक करत राहायचं आहे, म्हणजे इव्हनली हा पाक शिजतो आपला, नाही तर काय होतं, कुठे शिजतो कुठे राहतो अशा प्रकारे ते होतं, लूज होतो कडक होतो काही ठिकाणी. सो असा शेक करून आपण याला स्टर करत राहिलो तर व्यवस्थित इव्हनली हा पाक शिजायला मदत होते. तर असं लवचिक सिलिकॉनचं आपल्याकडे जर स्पॅच्युला असेल तर आपल्याला याचा खूप फायदा होतो. तर इथे टाकून पाहते मी, इथे अजूनही याला म्हणावी अशी तार आलेली नाही, हे असं लूज वाटतोय असा चिकट चिकट. सो हे काय होतं, दाताखाली असं चिकट येतं. सो आपल्याला असा पाक नको. तर याच्यामध्ये आपण करूया. बराच वेळ झाला आहे, हा पाक शिजवतीये मी. आता आपण चेक करूया. मी दुसरं पाणी घेतले, ती प्लेट खराब झाली होती जास्तच गूळ टाकून. तर इथे आता बघा तुम्ही, हा पाक आपला जर लगेच आपल्याला कळतं की हे थोडंसं बघा असं होत आलेलं आहे, पण हे स्ट्रेच होतं आहे, तर आपल्याला स्ट्रेच होणार नाही पाहिजे, हे कटकन तुटणार हवं. त्याला थोडं थंड होऊ देऊन मग पाहूया. तर हे बघा इथे तुटते आपली एवढी. सो आपण काय करणार आहे, बंद करणार आहे गॅस आणि हे टाकून घेणार आहे. गॅस बंद करूनच करायचं आहे, कारण काय होतं माहिती का, जर तुम्ही गॅस चालू ठेवला ना तर हे खूप जास्त कडक होते, हार्ड होते, अजिबात ती वडी खाल्ली जात नाही आणि राजगिऱ्याची वडी वाटतच नाही. सो गॅस बंद करायचा, मग मिक्स करायचं आणि मग फटाफट ट्रेमध्ये ट्रान्सफर करायचं जो आपण सेट केलेला आहे. ज्या क्षणी आपण जो गोळचा पाक चेक करतो ना पाण्यामध्ये टाकून, तो तुटला असा थोडासा की त्या क्षणी गॅस बंद करायचा आणि मग त्याच्यामध्ये आपलं जे मिश्रण आहे ट्रान्सफर करायचं. तर आपण फटाफट ट्रेमध्ये हे सगळं मिश्रण काढून घेऊया आणि याला काय करायचं, एक वाटी तूप लावून ठेवायची, म्हणजे आपल्याला छान असं याच्यावरती सेट करताना पसरवता येतं. ते काढून घ्यायचं आहे असं. हे मऊ राहिलं तरी काही खायला प्रॉब्लेम येत नाही, पण जर कडक झालं ना तर खूप जास्त त्रास होतो दातांना. सो याचं पटकन सेट करायचं आहे.
आणि काय करायचं तर हे जे कडा पसरून घ्यायच्या आपल्या स्पॅच्युलानं आणि आपली जी वाटी आपण सेट केलेली आहे तूप लावून, त्यांना काय करायचं, हे असं दाबून पसरून इवन करून घ्यायचं, प्लेन करून घ्यायचं, म्हणजे छान अशा आपल्या वड्या पडायला मदत होते. तर इथे मी अशी वाटी घेणार आहे, त्याला तूप लावते आणि हे असं आपलं याला छान असं सेट करून घ्यायचं कॉर्नर्सला वगैरे व्यवस्थित, म्हणजे शेप चांगला येतो. तर अशा पद्धतीनं छान असं याला स्मूथ करून घ्यायचं आहे वरचा त्याचा सरफेस. हाताची मदत घेऊ शकता, पण गरम असते खूपच, सो पळू शकता हाताला. अशा पद्धतीनं करायचं आहे. शेंगदाणे मला बिलकुल वाया घालू वाटत नाही, सो एक जरी कण पडला तरी तो मी उचलून घेत असते. <laughs> सो इथे अशा पद्धतीने आपलं हे प्लेन झालेलं आहे बऱ्यापैकी. प्लेन झालं की काय करायचं, एक उलटणंच घ्यायचं, शक्यतो चाकूनी व्यवस्थित नाही येत पाडता, उलटणं आपल्याला असं व्यवस्थित धरता येतं. उलटणं घ्यायचं, कसलंही घ्या, लाकडी घ्या, स्टीलचं घ्या, आणि त्याला थोडंसं तूप लावायचं, कारण हे खूप चिकट असतात तर ते उलटण्यालाही चिकटत जातं मिश्रण याचं. सो आता हे तर सेट झालेलं आहे. एक उलटणं घ्यायचं, मी इथे लाकडी घेते, लाकडी उलटण्याला छान असं तूप लावून घ्यायचं आणि लगेचच याच्या काय करायच्या, वड्या पडायच्या, नाहीतर नंतर काय होतं, एक हार्ड होतं खूप आणि मग आपल्याला ते वड्या पाडणं सोपं जात नाही. हे अशा पद्धतीनं इथे उलटणं घेऊन आपण असं याला तुम्हाला हव्या त्या साईजच्या वड्या तुम्ही पाडू शकता. गॅसवर ठेवून करते, सो ते थोडंसं होतं, पण ठीक आहे, तर मी ठेवलंच होतं तर तुम्ही नका ठेवू, असं खाली ठेवून घ्या. इथे काय होतं, कॅमेरा शिफ्ट करायला थोडासा वेळ जातो आणि मग थंड होतं मिश्रण, शेप येत नाही, म्हणून मी पटकन हे इथेच ठेवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण वड्या पाडून घ्यायच्या आहेत. हे आत्ता लूज आहे, पण थंड झाल्यावरती या थोड्या कडक होतात, जशा आपल्याला हव्या असतात. पण लक्षात ठेवायचं, पाक ज्या क्षणी तयार होतो त्या क्षणी गॅस बंद करून मगच त्याच्यामध्ये मिश्रण टाकायचं आहे. गॅस चालू ठेवायचा नाही, नाहीतर खूप जास्त कडक आपलं हे होऊन जातं सगळं वड्यांचं प्रकरण. सो अशा पद्धतीनं वड्या पाडून घेऊया. तूप लावायचे कारण चिकटतं, मग ते वरती उपसून येतं. सो अशा पद्धतीनंच करायचं आहे. चलो तर मग वड्या पाडून घेऊया. वड्या आपल्या पाडून झालेल्या आहेत. हे आता ट्रे आपण थंड व्हायला ठेवूया. तर याला 15 मिनटं झालेली आहेत. या वड्या थंड झालेल्या आहेत. आता आपण काय करूया, एक प्लेन ताट घेऊया असं आणि त्याच्यावरती हे काढून घेऊया. तर काय करायचं, पलटी करायचं हे असं हात ठेवून आणि थोडंसं टॅप करायचं, थोडंसं. हां, तर असं टॅप केलं की बघा हे ॲटोमॅटिकली सगळ्या वड्या खाली निघून येतात. बटर पेपर साईडला होतो. तर पाहू शकता तुम्ही इथे कशा आपल्या वड्या सेपरेट होत आहेत इझिली. तर खूप छान अशा वड्या होतात. सांगितले त्या पद्धतीने फक्त ट्राय करा. ज्या क्षणी पाक आपल्याला तयार झालेला असतो ना, त्या क्षणी गॅस बंदच करायचा, नाहीतर खूप कडक होतात या, अजिबात दाताने चावल्या जात नाही. तर अशा पद्धतीने खुसखुशीत अशा छान आपल्या राजगिरा वड्या तयार आहेत. तर आपण ही तोडून पाहूया. हे बघा, ही कोणती घेऊ. खरं तर वड्या तोडण्याचं बिलकुल मन करत नाही जेव्हा त्या एकदम छान अशा होतात, तरी आपल्याला पाहावं तर लागेल. सो आपण काय करूया, थोडंसं लाईट ॲडजस्ट करते मी. ही तोडून पाहूया. बघा ही किती छान अशी कुरकुरीत झालेली आहे. अशा पद्धतीने या वड्या तयार आहेत. तोडू वाटत नाही म्हटले आणि सगळ्याच तोडून घेतल्या. तर ही अशी बघा तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत अशी छान राजगिरा वडी तयार होती. तर नक्की ही रेसिपी अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करून पहा, तुम्हाला एक खूप आवडेल आणि खूप सॅटिस्फाईंग असतं. ज्यावेळेस आपण घरी एकदम दुकानासारखं मार्केटसारखं काहीतरी बनवतो त्याचा आनंद वेगळाच असतो. छान वाटतं बनवायला मुलांसाठी जेव्हा काहीतरी हेल्दी असं आपण डिश बनवतो, खूप सॅटिस्फॅक्शन येतं त्याच्यातून. खरंच म्हणजे शब्दात नाही सांगू शकत ते, पण येतात छान फिलिंग्ज येतात की आपण मुलांसाठी बनवलं जे की परफेक्ट आलं, छान वाटतं. तर नक्की ट्राय करा. सगळ्यात जास्त मजा येते सेट करताना, कुठेच बसत नाही. तर ठीक आहे, चला. तर हे अशा पद्धतीने आपल्या राजगिऱ्या वड्या छान अशा तयार आहेत. तर नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. Thank you for watching. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. Bye bye.